राज्यातील अकरा जागांसाठी आज मतदान होतंय. यामध्ये राज्यातील रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगलेचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान होतंय. बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मिळून एकूण चौऱ्याण्णव लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान संपन्न होणार आहे. देशभरात एकूण एक हजार तीनशे बावन्न उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदानाचा हक्क बजावला. गुजरातच्या अहमदाबादमधील निशान हायस्कूलमध्ये त्यांनी मतदान केलं. यावेळी अमित शहा देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी मतदान केंद्रावर पोहोचताच गुजरातमधील नागरिकांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. यावेळी मोदींचा ऑटोग्राफ घेण्यासाठी देखील नागरिकांनी गर्दी केली होती. मतदान हे सामान्य दान नाही, लोकशाहीसाठी नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. तर निवडणुकांसाठी माध्यमांचा वाटा मोठा आहे, पत्रकारांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं देखील मोदी म्हटले. बारामती मतदारसंघात आज मतदान होत आहे. खासदार supriya sule आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजाईच्या राजकीय लढाईमध्ये कोण बाजी मारणार याची उत्कंठा सर्वांना आहे. या लढाईमध्ये sharad pawar आणि अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. अजित पवार आणि सुनेत्रा पवारांनी काटेवाडीमध्ये मतदान केलं. यावेळी अजित पवारांसोबत त्यांच्या मातोश्रींनी देखील मतदान केलं. ही गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय. विकास कामांना महत्त्व द्यायचं ठरवलंय, त्यामुळे पुढील पाच वर्ष स्थिर सरकारसाठी मतदान करा असं आवाहन अजित पवार यांनी केलं. रोहित पवारांच्या डोक्यावर परिणाम झालाय, डोक्यावर परिणाम झाल्यानं पैसे वाटल्याचे आरोप करतायत अशी टीका अजित पवार यांनी केली आहे. विरोधकांचे आरोप बिनबुडाचे असून त्यांच्या टीकांकडे लक्ष देत नाही असं प्रत्युत्तर अजित पवार यांनी दिलं. माढा मतदारसंघासाठी आज मतदान पार पडतंय. महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये लढत होते. सांगली लोकसभेमध्ये भाजपचे संजय पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील हे लोकसभेच्या रिंगणात असून आज मतदान पार पडतंय. काँग्रेसचे स्थानिक नेते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला साथ देणार की विशाल पाटील यांना समर्थन देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साताऱ्यामध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले आणि महाविकास आघाडीतील शशिकांत शिंदे यांच्यामध्ये आज लढत होते. त्यामुळे निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत होत असून आज मतदान होत आहे. स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, महायुतीचे खासदार धैर्यशील माने आणि ठाकरे गटाचे सत्यजित पाटील रिंगणात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होते.
कोल्हापूर लोकसभेच्या जागेसाठी आज मतदान होत आहे. महाविकास आघाडीनं श्रीमंत शाहू महाराज छत्रपतींना उमेदवारी जाहीर करून महायुतीची कोंडी केली होती. ती कोंडी फोडण्यासाठी महायुतीनं खासदार संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे या लढतीकडे राज्याचं लक्ष आहे. धाराशिव लोकसभा निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि महायुतीच्या अर्चना पाटील यांच्यामध्ये चुरशीची लढत होते. पाटील आणि राजे निंबाळकर कुटुंबीय पारंपरिक राजकीय विरोधक असून जनता कुणाला कौल देते याकडे लक्ष आहे. रायगड मतदारसंघासाठी आज मतदान होत असून अनंत गीते आणि सुनील तटकरेंमध्ये लढत आहे. कुणाही करिश्माई व्यक्तीचा लाटेला न जुमानणारा खरं तर मतदारसंघ म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघ ओळखला जातो. त्यामुळे रायगडकर कुणाच्या पारड्यात मतं टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. धाराशिवचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना मतदानापूर्वी औक्षण करण्यात आलं. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत मतदान केलं. यावेळी निवडणुकांमध्ये विजय होणारच असा विश्वास प्रणिती शिंदेंनी व्यक्त केला. माझ्या कामावर विश्वास असल्यानंच वरिष्ठांनी मला लोकसभा निवडणूक लढण्याची संधी दिली असं प्रणिती शिंदेंनी म्हटलं. तर भाजपनं दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यामुळे जनतेच्या मनात रोष आहे असं देखील प्रणिती शिंदे म्हटले. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरात मतदानाचा हक्क बजावलाय. तर मतदान म्हणजे लोकशाहीचा उत्साह आहे आणि या उत्साहात मतदानाचा हक्क सर्वांनी बजावावा असं आवाहन त्यांनी केलं. रोहित पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. अहंकार लाभार्थी अजित पवारांकडे आहे पण स्वाभिमान sharad pawar आंकडे आहे, त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे असा हल्लाबोल त्यांनी केला. तर अजित पवारांनी उमेदवार निवडून न आल्यास मिशा काढणार असं वक्तव्य केलं होतं, त्यामुळे त्यांनी आता वस्तरा तयार ठेवावा असा टोला देखील त्यांनी लगावला. पैसे वाटलेत त्यावर कारवाई होईल असं वाटत नाही, मात्र कारवाई न करणारे अधिकारी कोण असतील ते आम्ही सुद्धा लक्षात ठेवू असा थेट इशारा रोहित पवार यांनी दिलाय. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी बारामतीमध्ये मतदानाचा हक्क बजावलाय. रोहित पवारांनी आईवडील, पत्नी आणि बहिणीसह जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केलं. रायगडमध्ये सुनील तटकरे यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. रायगडमध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीतेंमध्ये लढत होते. मतदानाच्या माध्यमातून दोन्ही उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालंय. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसलेंनी मतदानाचा हक्क बजावला. साताऱ्यामध्ये महायुतीकडून उदयनराजे भोसले निवडणूक रिंगणात आहेत. साताऱ्यामध्ये उदयनराजे आणि शशिकांत शिंदेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपचे नारायण राणे यांच्याविरुद्ध shiv sena ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यामध्ये थेट लढत होते. विनायक राऊत हॅट्रिक करणार की नारायण राणे बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सोलापूरच्या रणसंग्रामात आमदार प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये लढत होते. सोलापुरात गेले दोन टर्मचे भाजपचे खासदार होते, त्यामुळे भाजप यंदा आपला गड राखणार का याकडे लक्ष आहे.
साताऱ्याचे महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचं कुटुंबियांकडून औक्षण करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीतील विजयासाठी औक्षण करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये मतदानाला सुरुवात झाली असून सकाळपासूनच तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांनी देखील मतदानासाठी मतदान केंद्रावर गर्दी केली आहे. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. बीडमधील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि नगरमधील उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी मोदींची जाहीर सभा होणार आहे. जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर आज uddhav thackeray ची जाहीर सभा होणार आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार करण पवार यांच्या प्रचारासाठी ठाकरेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभेच्या इतिहासात पहिल्यांदाच जळगाव लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट निवडणूक लढवणार आहे. शहापूरमध्ये ठाकरे गटाला धक्का बसलाय. अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. भिवंडीमध्ये झालेल्या महायुतीच्या प्रचार सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश संपन्न झाला. आचारसंहिता लागू झाल्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अडीच लाखांची दारू जप्त करण्यात आली आहे. तसंच विविध ठिकाणी केलेल्या कारवाईत आतापर्यंत पोलिसांनी दहा लाखांची रोकड जप्त केली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात आज मतदान होत असल्यानं मुंबई स्थित बहुसंख्य कोकणवासीय मतदानासाठी कोकणात गेलेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना एकत्र करून खासगी वाहनं आणि एसटीनं कोकणातील मूळ गावी नेलंय. नवी मुंबई ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये वीस मे रोजी मतदान होणार असून मतदान केंद्रात मतदारांना मोबाईल नेण्यास मज्जाव केला जाणार आहे. मतदारांनी मतदान करतानाचे छायाचित्र काढू नये आणि मत कुणाला दिलं हे गोपनीय राहावं यासाठी ही खबरदारी घेतली जाणार आहे. जळगाव विमानतळावरून तीन वर्षानंतर गोवा आणि हैदराबाद ही विमानसेवा सुरू झाली आहे. या सेवेला असणारा वाढता प्रतिसाद पाहता फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीकडून आता गोवा जळगाव गोवा अशी विमानसेवा दररोज सुरू होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना देखील दिलासा मिळणार आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणातील पाणीसाठा केवळ सोळा पूर्णांक सत्त्याण्णव टक्क्यांवर आलेला आहे. हा पाणीसाठा गेल्या तीन वर्षातील निच्चांकी पातळी आहे. पाणीसाठीचा पाणीसाठ्याचा खरं तर आढावा घेण्यासाठी पालिका प्रशासनानं आज आढावा बैठकीचं आयोजन केलं असून त्यात पाणी कपात करण्याची आवश्यकता आहे का यावर देखील चर्चा होणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशननं कुलाबा वांद्रे सिप्झ या मेट्रो तीन प्रकल्पाच्या स्थानकांसाठी तोडलेल्या झाडांपैकी अठ्ठावीस झाडांचं चर्चगेट स्थानकाबाहेर पुनर्रोपण करण्यात आलंय. तोडलेल्या दोनशे सत्तावन्न झाडांपैकी एकशे एकोणीस झाडांचंच पुनर्रोपण करण्याचा प्रस्ताव मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशननं ठेवलेला आहे.
मुंबई विद्यापीठाच्या संकेतस्थळावरील कागदपत्र पडताळणी गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून ठप्प आहे. परिणामी विद्यार्थ्यांना वेळेत पडताळणी प्रमाणपत्र मिळत नसून संबंधित देशांचा व्हिसा मिळवताना अडचणींचा सामना करावा लागतोय. विना अनुदानित खासगी शाळांना आरटीईच्या कोट्यातून प्रवेशातून सूट देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला उच्च न्यायालयानं सोमवारी स्थगिती दिली आहे. कायद्यातील संबंधित सुधारणा आरटीईशी विसंगत आहे असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. विरार बोळींजमधील पडून राहिलेली म्हाडाची घरं किंवा ज्या घरांना प्रतिसाद मिळत नाही अशी घरं विकण्यासाठी म्हाडा उपाय शोधते. त्यामुळे चोवीस लाखांच्या वन बी एच के घराचं लॉटरीशिवाय वितरण केलं जातंय. यामध्ये प्रथम येणाऱ्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. गुजरातमधील अहमदाबाद येथील निशान उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये त्यांनी मतदान केलं. काँग्रेस नेते अमित देशमुख आणि त्यांच्या पत्नी अदिती देशमुख यांनी लातूरमध्ये मतदानाचा हक्क बजावला. सर्व मतदारांनी घराबाहेर पडून मतदान करावं असं आवाहन अमित देशमुखांनी केलं. उज्ज्वल निकम हे चांगले वकील आहेत, ते निर्भीड आणि प्रामाणिक आहेत, त्यामुळे ते नक्कीच निवडून येतील असा विश्वास हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. मध्य प्रदेशातील विदिशा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान सुरू आहे. भाजपचे उमेदवार आणि माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्यांच्या निवासस्थानी सकाळी पूजा केली. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen Lokmat.